पुण्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसानं खडकवासला धरणातून भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पावसाची संततधार सुरू राहिल्यास पाण्याचा विसर्ग अजून वाढण्याची शक्यता आहे. त्या कारणामुळे भीमा नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. भीमा नदीला आलेल्या पुरामुळे आर्वी बेटाचा आर्वी गावाशी काल संपर्क तुटला. ही माहिती आमदार बबनराव पाचपुते यांना समजली असता त्यांनी तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांना यंत्रणा अलर्ट करण्यास सांगितले. प्रशासनानं सतर्कता दाखवत आर्वी बेटाची पाहणी केली. यावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते, तहसीलदार क्षितिजा वाघमारे, मंडलाधिकारी, तलाठी, आरोग्य सेवक यांच्यासोबत प्रत्यक्ष नदीकाठी जाऊन परिस्थितीचा आढावा घेत पुराच्या पाण्यात बोटीने जात बेटावरील नागरिकांना पाचपुते यांनी दिलासा दिला आहे. यावेळी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांनी घाबरून जाऊ नये, प्रशासन देखील आता सज्ज झालं असल्याचं तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी सांगितलंय. तर यावेळी विक्रमसिंह पाचपुते यांनी सांगितलं की यावेळी पाऊस जास्त असल्यानं पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते, नागरिकांनी सतर्क राहावे. तर आर्वी बेटावरील नागरिकांना अत्यावश्यक असणाऱ्या सर्व उपाययोजना करण्याचे प्रशासनाला आदेश दिले आहेत. कुणीही घाबरून जाऊ नये असं आवाहन पाचपुते यांनी केलंय.
सकाळी पूर्ण बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती पुणे परिसरामध्ये जो पाऊस झाला त्यामुळे पालकमंत्र्यांनी बऱ्याचशा धरणांचं पाणी सोडलेलं आहे. त्यामुळे भीमा नदीचा विसर्ग वाढला आहे. आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तो ऐंशी हजार क्युसेक्सच्या पुढे गेला होता आणि रात्रीपर्यंत तो दीड लाखाच्या पुढे जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आणि आर्वी जे आपलं बेट आहे श्रीगोंदा तालुक्यातलं आर्वी गावातलं एक बेट आहे ज्या ठिकाणी जवळजवळ सव्वाशे ते दीडशे लोक हे कायम तिथे राहतात आणि त्यांची शेतीसुद्धा आहे, घरं आहेत. तर अशा लोकांचा संपर्क कायम पाणी नदीची पातळी वाढली की संपर्क तुटतो. तर एक आम्ही प्रिकॉशन म्हणून तहसीलदार मॅडम स्वतः सकाळी साईटवरती गेले होते आणि ज्यावेळेस संपर्क तुटला हे आदरणीय बबनदादांपर्यंत निरोप आला, काही तिथल्या ग्रामस्थांनी फोन केला की आमदार साहेब आमचा संपर्क तुटतोय, त्यावेळेस दादांनी तात्काळ तहसीलला महसूल यंत्रणेला तशा सूचना केल्या होत्या आणि मी स्वतः दादांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. आम्ही तिथल्या ग्रामस्थांशी संपर्कही साधला. जे काही काय एक दोन गर्भवती महिला होत्या त्यांना आम्ही शिफ्ट केलं, म्हणजे ग्रामस्थांच्या मदतीने त्यांना ऑलरेडी जी कालपासून अलर्ट आल्यापासून त्यांना शिफ्टिंग सुरू केलं होतं. तिथे एक एन डी आर एफच्या माध्यमातून बोटसुद्धा आपण दुरुस्त करून घेतली आणि एक बोटसुद्धा तिथे दिलेली आहे. बोट चालकसुद्धा त्या बेटावरती राहिला आहे, त्यामुळे इमर्जन्सी काही लागलं तर ते बोटवरनं येऊ शकतात. त्याचबरोबर सकाळी आरोग्य खात्याचे कर्मचारीसुद्धा आमच्याबरोबर होते, त्यांनीसुद्धा लागणारे जे काही requirement, bare minimum emergency requirement आहेत किंवा फर्स्ट एड किट्स आहेत ते जनतेपर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इमर्जन्सीमध्ये जर फ्लड झालं किंवा पूर आला तर ओ आर एस असेल किंवा जे काही सप्लिमेंट्स लागतात तर ते सुद्धा आपण बेटावर पोहोच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता अनेक वर्षानंतर जुलै महिन्यामध्ये आपल्या परिसरात सुद्धा पाऊस झालेला आहे. बरेचदा पूर येत असतो पण पाऊस कमी असतो, पण यावेळेस पाऊस पण आहे आणि पूर पण आपल्या परिसरामध्ये आहे. त्यामुळे ही गोष्ट थोडीशी प्रत्येकाने सतर्क राहण्याची वेळ आहे आणि आपण सतर्क राहिलो तर कोणतीही हानी टळू शकते. मग ती जीवहानी असेल किंवा कोणत्याही गोष्टीचं नुकसान असेल तर ते टळू शकतं. ही खबरदारी आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत. सध्या तर आर्वी बेट एवढंच प्रभावित झालेलं आहे आणि ते कसं होतं की त्या बेटाला म्हणजे कायमच प्रभावित होत असतं. त्यामुळे आत्ताच्या परिस्थितीला आर्वी बेट झालेला आहे, पण अनेक ठिकाणी पाणी वाढायला सुरू झालेलं आहे आणि आज सतर्कतेचा इशारा आल्यानंतर कुकडीला सुद्धा आवर्तन सोडण्यात आलेलं आहे आणि त्या आवर्तनाचं पाणी सुद्धा आपण आपल्याकडे ज्या भागात पाऊस कमी आहे, मग विसापूरच्या क्षेत्रामध्ये असेल किंवा सीना नदीच्या क्षेत्रामध्ये असेल, अशा ठिकाणी आपण ते पाणी सोडण्याचा प्रयत्न करतोय.
Bureau report, S nine media, Shrigonda.